Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत पोंगल सण मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. पोंगल हा दक्षिण भारतातील, विशेषतः तमिळनाडू राज्यातील सर्वात महत्त्वाचा सण आहे. हा सण 4 दिवस साजरा केला जातो आणि तो मुख्यतः निसर्ग, शेतकरी आणि शेतीसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. हा सण मकर संक्रांतीच्या काळात जानेवारी महिन्यात साजरा केला जातो. पोंगल हा नवा हंगाम सुरू होण्याचा आणि शेतकऱ्यांच्या कष्टांचे फळ मिळण्याचा आनंद साजरा करणारा दिवस आहे. पोंगल सणाचे महत्त्व. पोंगल सण शेतकरी आणि त्यांच्या शेतीशी संबंधित आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी घेतलेल्या कष्टांना आणि निसर्गाने दिलेल्या भरभराटीला ओळख देण्यासाठी पोंगल सण साजरा केला जातो. हा सण निसर्ग देवता, सूर्यदेव, पाऊस देवता इंद्र आणि गुरांचे महत्त्व अधोरेखित करतो. पोंगल सण कसा साजरा केला जातो? पोंगल हा सण 4 दिवसांचा असतो आणि प्रत्येक दिवसाचा स्वतंत्र महत्त्व असतो. भोगी पोंगल. पहिला दिवस भोगी पोंगल म्हणून ओळखला जातो. या दिवशी लोक घराची स्वच्छता करतात आणि जुन्या वस्तूंची होळी करतात. नवीन वस्त्र परिधान करून लोक सणाची सुरुवात आनंदाने करतात. सूर्य पोंगल. दुसऱ्या दिवशी सूर्य पोंगल साजरा केला जातो. हा दिवस सूर्यदेवतेला अर्पण केला जातो. या दिवशी मुख्यतः पोंगल नावाचा गोड पदार्थ तयार केला जातो, जो नवीन तांदूळ, गूळ, तूप, दूध आणि सुकामेवा घालून तयार केला जातो. तो मातीच्या भांड्यात उकळवला जातो आणि सूर्यदेवतेला अर्पण केला जातो. मट्टू पोंगल. तिसऱ्या दिवशी मट्टू पोंगल साजरा केला जातो. या दिवशी गुरांची पूजा केली जाते, त्यांना सजवले जाते, घंटा, फुलांच्या माळा घालून त्यांचा सन्मान केला जातो. शेतकरी आपल्या गुरांचे आभार मानून त्यांची काळजी घेण्याची प्रतिज्ञा करतात. कानुम पोंगल. चौथ्या दिवशी कानुम पोंगल साजरा केला जातो. हा दिवस कौटुंबिक एकत्रतेसाठी आणि स्नेहबंधन दृढ करण्यासाठी समर्पित असतो. या दिवशी लोक नातेवाईक आणि मित्रांना भेटतात, एकत्र भोजन करतात आणि सणाचा आनंद साजरा करतात. पोंगल सणाचे वैशिष्ट्य. पोंगल हा सण केवळ सण साजरा करण्यापुरता मर्यादित नाही, तर तो निसर्गाशी जोडलेला सण आहे. तांदूळ, ऊस आणि विविध शेती उत्पादनांनी घरे सजवली जातात. लोक पारंपरिक नृत्य आणि गाणी गाऊन सणाचा आनंद घेतात. रंगोलीची स्पर्धा घेतली जाते आणि पारंपरिक खेळ खेळले जातात.
पोंगल सणाचा संदेश. पोंगल हा सण एकात्मता, कृतज्ञता आणि निसर्गाशी असलेल्या आपल्या नात्यांचा संदेश देतो. तो फक्त तामिळनाडूचाच नाही तर संपूर्ण भारतासाठी प्रेरणादायक सण आहे. तो आपल्याला कष्टांचे महत्त्व शिकवतो आणि आनंद साजरा करण्याचे महत्त्व पटवतो. पोंगल सण हा निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा, कुटुंब आणि समाजातील बंध दृढ करण्याचा सण आहे. तो आनंद, उत्साह आणि निसर्गाशी जोडलेल्या भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवतो. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.